नमस्कार मंडळी, मी कृतिका पाटील तुम्हा सर्वांचे कृतिकाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत करत आहे. आज मी प्रॉन्स कोलीवाडाची रेसिपी करत आहे. हा एक मस्त स्टार्टर म्हणून खाणारा पदार्थ आहे. आपल्या आगरी कोळी लोकांची ही रेसिपी मस्त मसालेदार आणि रसाळ व बाहेरून मस्त कुरकुरीत होते. पार्टी असो किंवा असं इच्छा असो, तुम्ही तुमच्या घरी अगदी सहज आरामात हा स्वादिष्ट पदार्थ बनवू शकता. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कोळंबी सोलून स्वच्छ करून घेतलेली आहे. त्याची शेपटी तुम्हाला हवी असल्यास ठेवा. कोळंबीला अशा प्रकारे मध्ये कट करून त्याचा धागा काढून टाकलेला आहे. अशा प्रकारे मी सर्व कोळंबी साफ करून घेतलेली आहे. आता मी मॅरिनेट करते. इथे मी 1 चमचा मीठ घातलेला आहे कोळंबीमध्ये, सोबतच अर्धा चमचा हळद, अर्धा लिंबू पिळून घेतेय मी. 1 चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे. मस्त कोळंबीला सगळं आपलं लावून घ्यायचं आहे. आता यात मी 3 चमचे बेसन घातलेले आहे, सोबतच 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालते, 1 चमचा काळी मिरी पावडर छोटा 1 चमचा, 1 चमचा आपला आगरी स्पेशल घरगुती मसाला, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 छोटा चमचा चाट मसाला आणि 1 अंड्याचा पांढरा भाग घातलेला आहे. आता हे सगळं मिश्रण मस्त मिक्स करून घ्यायचं. कोळंबीला लागलं पाहिजे छान, मस्त कोटिंग लागलं पाहिजे, अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात मी थोडासा फूड कलर ऍड करतेय आणि अर्धा लिंबू वरून घालते, त्याने चव फार छान येते. मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं पुन्हा एकदा. छान कोटिंग लागलं पाहिजे आपल्या कोळंबीला. अशा प्रकारे मस्त कोटिंग लागलेलं आहे. आता आपल्याला ही फ्राय करायची आहे कोळंबी. साईडला मी तेल तापत ठेवलेलं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं. आपलं तेल छान तापलेलं आहे. त्यानंतर मध्यम ते मंद आचेवरती आपल्याला कोळंबी फ्राय करायची आहे. तुम्ही पाहू शकता तेल छान तापलेलं आहे. तर मस्त कोळंबी असं डिप करून तेलामध्ये घालायची आहे आणि मंद आचेवरती मस्त खरपूस होईपर्यंत आपल्याला फ्राय करायची आहे.
मस्त दोन्ही साईडने अशी पलटून क्रिस्पी फ्राय करायची आहे. 5 ते 7 मिनिटच लागतात. हाय फ्लेमवर कोळंबी नाही फ्राय करायची, नाहीतर मग ते बाहेरचं कोटिंग जळून जातं आणि मग खायला असं कडवटपणा येतो. बघा, मस्त कुरकुरीत आपली कोळंबी फ्राय होत आहे. आता आपली कोळंबी मस्तपैकी फ्राय झालेली आहे. मी काढते साईडला. तुम्ही पाहू शकता, एकदम रंग तर खूप छान आलेला आहे आणि मस्त क्रिस्पी अशी झालेली आहे. अशा प्रकारेच मी सर्व कोळंबी आता तळून घेत आहे. मंडळी, तुम्हाला माझी prawns koliwada recipe कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण अशाच प्रकारे नक्की करून पहा. या 31st पार्टीसाठी मस्त मसालेदार, चटपटीत व कुरकुरीत असा स्टार्टर आयटम आहे हा. आवडल्यास नक्की लाईक करा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी कृतिकास रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. अशाच प्रकारे आपल्या सगळ्या प्रॉन्स फ्राय करून झालेल्या आहेत. Thank you.